नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उपस्थित राहिलेल्या आपल्या सांगली जिल्हा माननीय अप्पर पोलीस अधीक्षिका खोकर मॅडम यांचे मी स्वागत करते. तसे माझे सहकारी, आजच्या या कार्यक्रमा का कार्यक्रमासाठी प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी माननीय बिजली साहेबांना आमंत्रित करते.
अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक सांगली, प्रमुख उपस्थिती माननीय सुनील साळुंके साहेब, पोलीस उपअधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग, समोर बसलेले सर्व शांतता कमिटीचे सदस्य, मोहल्ला कमिटीचे सदस्य, प्रत- ज्या गावामध्ये मोहरम साजरा होणार आहे त्या गावचे पोलीस पाटील, मोहरम कमिटीचे सदस्य, ज्येष्ठ नागरिक, संघटनेचे.
आमच्या इथे का नाही बघा, आमच्या इथे का नाही बघा.
आज आपण या ठिकाणी सतरा तारखेला, म्हणजे तसं तर आठ तारखेपासून सतरा तारखेपर्यंत मोहरम, पण सतरा तारीख महत्त्वाची असते, ताबूत विसर्जनचा दिवस असतो आणि त्याच दिवशी आषाढी एकादशी आहे. तर असे हे दोन सण, दुग्ध शर्करा योग म्हणेन मी, हे दोन सण एकत्र येत आहेत, एकत्र आले आहेत. तर आपला जत तालुका हा सामाजिक एकतेच्या बाबतीत सर्वात पुढं आहे. मोहरम हा सण असेल किंवा आषाढी एकादशी निमित्त जे वाऱ्या जातात त्या वाऱ्यांमध्ये समाविष्ट असणारा मुस्लिम स समुदाय असेल किंवा मोहरममध्ये गावोगावी मोहरम सणामध्ये सहभागी असलेले हिंदू बांधव असतील, ही आपली जत तालुक्याची किंवा सांगली जिल्ह्याची ही एक सामाजिक संस्कृती आहे, एक परंपरा आहे.
फोटो निघत नाही, बाटली जरा खाली ठेव. हा, आडवा ठेव.
सामाजिक एकतेची जी मोठ आहे यामधून बांधली जाते. तर शांतता कमिटीचे सदस्यांचं किंवा काही कटू शांतता कमिटी सदस्यांचं काम काय आहे, त्यांनी काय करणं अपेक्षित आहे किंवा पोलीस पाटलांनी काय करणं अपेक्षित आहे, तसेच एखादा कटू प्रसंग निर्माण झाला ज्यामधून पुढं सामाजिक तेढ निर्माण होऊ शकते असा प्रसंग निर्माण झाला तर काय करणं अपेक्षित आहे, या बाबतीत मॅडम तसेच साळुंके साहेब आपल्याला मार्गदर्शन करतीलच. ही जे शांतता कमिटीची मीटिंग आहे हे आपण प्रतिबंधक उपाययोजना, रोग होण्यापेक्षा त्याचा प्रतिबंध केलेला बरा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे याविषयी आपण मॅडम आपल्याला मार्गदर्शन करतीलच. तर.
सर्व स्टाफ व जत तालुक्यातील सर्व पोलीस पाटील व शांतता कमिटीचे सर्व सदस्य, गेल्या वीस ते पंचवीस वर्षे आम्ही पत्रकारिता करत असताना बघतोय की जत तालुका हा अतिशय शांततेत असणारा हा तालुका आहे. आज या तालुक्यामध्ये एकही दंगल नाही. याचं कारण म्हणजे जत आणि उमदी पोलीस स्टेशनचे जे आतापर्यंत झालेले अधिकारी आहेत त्यांनी सातत्यानं ज्या समाजामध्ये जे कम्युनिकेशन ठेवतात, ते संपर्क ठेवतात, त्यामुळेच आतापर्यंत हा तालुका शांततेत आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा हा तालुका शांतता शांततेमध्ये राहील. आम्ही पत्रकारांनी सुद्धा कायमस्वरूपी या पोलिसांना असो किंवा तालुक्यामध्ये शांतता राखण्याच्या दृष्टीने आम्ही सुद्धा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा हा तालुका शांततेत राहील एवढीच मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सुनील साळुंके साहेब आणि बिजली साहेब हे आमच्या पोलीस स्टेशनचे सर्वांचे लाडके म्हटलं तर काय हरकत नाही, सन्माननीय शिंदे साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ. या ठिकाणी बऱ्याच लोकांनी आपापले विचार मांडले की जत तालुका कशा पद्धतीने म्हणजे सामाजिक सलोखा राखतो आणि कोणतेही अनुचित प्रकार कुठल्याही धार्मिक कार्यक्रमामध्ये घडत नाही. याच्या पाठीमागं मॅडम एकच कारण आहे की बाबा जत तालुक्यातील ही जी जनता आहे खरंच मुग्ध जनता आहे, म्हणजे त्यामुळं अगदी एक रिलेशनमध्येच राहत असतात, एक संबंध काका मामा असे संबंध असतात. त्यामुळं अशा प्रकारे एक समृद्ध वातावरण माझ्या तालुक्यामध्ये आहे. आणि मॅडम तुम्हाला अजून एक बाब मी सांगू इच्छितो की बाबा आमचे डी वाय एस पी साहेब, मी उमदी पोलीस स्टेशन अंतर्गत येतो आहे, का कोणास ठाऊक साहेबांचं उमदी पोलीस स्टेशन आणि त्या हद्दीवरती बरंच प्रेम आहे. प्रत्येक वेळेस येतात आणि अधिकाऱ्यांना योग्य मार्गदर्शन करतात.
आपले भारत देशामध्ये विभिन्न विभिन्न त्यो धर्माचे लोक राहतात आणि विविध त्योहार सण आहे ते पण आपण साजरा करतात. पण खूप कमी असे सण आहे जे दोन्ही धर्माचे लोक किंवा धर्मामध्ये जे एक एकता आहे त्यांना अजून सुदृढ करण्याचा, तसेच जे जिथे आपल्याकडे कधी कधी काही प्रॉब्लेम असते ज्या जागावरती त्यांना एक मेसेज देण्याच्या आपल्याकडे एक संधी असतात की जर चांगली पद्धतीशी राहायचे, एकतानी राहायचे आणि सगळ्या धर्माने सोबत मिळून खुश कसा राहायचे, तर ते आपण एक एक्झाम्पल, एक उदाहरण असले पाहिजे की जत तालुक्याला बघा जसं तिथे लोक राहत आहेत आपल्याला पण तसंच राहायचे.
तर असा एक मेसेज आहे ते आपल्याला द्यायचे आहे बाहेर आणि सदैव जसं आजपर्यंत साजरा केले पुढे पण असाच साजरा करायचे. तसेच जे आपण सामाजिक तणाव जर म्हटला तर जर आपण इतिहासमध्ये पण बघितलं तर खूप कमी असे इव्हेंट असतात ज्यामध्ये खरोखर सामाजिक तणाव असतात. नाहीतर घटना ज्यांना आपण कम्युनल पण म्हणतोय पण तो काही एक दोन लोकांच्या मध्ये, दोन चार लोकांच्या मध्ये असे असतात आणि त्यांना आपण कधी कधी सामाजिक तणाव म्हणतात. पण कधीही दोन्ही समाज एक दुसऱ्याच्या समोर येऊन असा की दोन्ही समाजामध्ये खूप खरोखर तणाव आहे अशी घटना खूपच कमी असतात. आपल्याकडे आता एक गावामध्ये राहिलेले दोन्ही धर्माचे लोक त्यांना एक दुसरेशिवाय त्यांच्या जीवन आहे ते चालत नाही. त्यांना एक दुसऱ्याची काही कामधंद्यामध्ये मदत लागतो, काही शेजारी असतात तर ते मदत लागणारच आहे. आणि धर्म शेवटी एक पर्सनल अफेअर आहे आणि कुठलाही धर्म आपल्याला हे पण सांगत नाही की तुम्हाला दुसरी धर्माच्या लोकांसोबत कसा व्यवहार वाईट व्यवहार करायचे, त्यांच्यासोबत कसा डिस्क्रिमिनेशन कसा करायचे, काय भेदभाव करायचे. तर कुठलाही धर्म आपल्याला असा सांगत नाही. जर आपण सगळ्यांनी आपल्या आपल्या धर्माने जे सांगताय ते पण पालन केला तर सगळे लोक एक खूप खुशीने आणि खूप एक चांगले व्यवहार एक दुसऱ्याशी करू शकतात आणि जसं तुम्ही आतापर्यंत करत पण आहेत तर अशीच अपेक्षा आहे की ते तुम्ही पुढे पण चालू ठेवणार. आता जे मोहरम आहे आपल्याकडे आठ तालुक्यापासून ते ताबूत आहे, पंजा आहे, त्यांची स्थापना होणार आहे आणि आपल्याकडे कुठे सोळा, सतरा, अठरा असे दोन तीन दिवस आहे जे आपल्याकडे मिरवणूकचे विसर्जनचे दिवस असतील. तर त्याबद्दल जे मोहरम कमिटीचे सदस्य आहे त्यांना अशी विनंती आहे की आपल्याला जे जे पर-, परवानगी लागते, पोलीस, पोलीस विभागाकडून परवानगी लागते किंवा दुसरे कुठल्याही विभागाकडून परवानगी लागते, ते सगळी परवानगी तुम्ही घेऊन ठेवा आणि त्या परवानगीमध्ये जे तुम्हाला अटी शर्ती आहे त्यांच्या तंतोतंत पालन करायचे. त्यामध्ये काही पण तुमची ध्वनी प्रदूषण कायद्याची जे अटी शर्ती आहे किंवा तुम्हाला ते जे तुम्ही <clears throat> स्थापना करणार ताबूत किंवा पंजा ते सार्वजनिक जागा आहे तर त्याबद्दलची परवानगी, जे पण परवानगी आपल्याला लागते ते सगळी परवानगी घेऊन ठेवा, त्याची अर्ज करा, आम्ही तुम्हाला परवानगी देणार आणि त्या परवानगीमध्ये जे पण टर्म्स आहे, जे पण अटी शर्ती आहे त्यांच्या तंतोतंत पालन करा. ज्या दिवशी आपल्याकडे मिरवणूक होणार आहे त्या दिवशी ते वेळेच्या वरती मिरवणूक स्टार्ट करायची आणि वेळेच्या आत ते संपून घ्यायचे. तसेच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता हे पावसाळ्याचे दिवस आहे तर ज्या दिवशी आपल्याकडे मिरवणूक आहे जे आपण इलेक्ट्रिसिटीचे कनेक्शन वगैरे थोडं बहुत लाइटिंग लावतात किंवा स्पीकरचे कनेक्शन लावतात ते आपल्याला थोडंसं चेक करायचे, कधी कधी काही अनुचित प्रकार त्याच्यातून घडते.
किंवा काही करंट लागला किंवा काही वायर आहे ते तशीच राहिली, तर असा काही प्रकार घडू नये. तर तुमचे जे वाहन आहे त्यांची प्रॉपर पद्धतीने तपासणी करणे, तसेच हे जे इलेक्ट्रिसिटीचे कनेक्शन आहे ते तपासणी करणे, असा तपासणी करायचे. आणि जर शक्य आहे तर लहान मुलाला ते मिरवणूकमध्ये सहभागी ना कर नाही करायचे, की ते त्यांच्यासाठी अजून काही मोठी घटना घडली तर ते अजून दुःखद घटना असते. तर ते छोटी छोटी. तसेच आपल्याकडे आषाढी वारीसाठी पण जे यात्रा चालू आहे, आपण सगळे पण हायवेनी मोस्टली जात आहे, तर थोडासा आम्ही पण आमच्याकडून जे बंदोबस्त शक्य आहे ते आम्ही पण देतो, पण तुमच्याकडून पण जाताना थोडासा वाहतुकीचे नियमाचे पालन करणं, थोडा सडक क्रॉस करताना हे ते आहे ते लक्ष ठेवून तुम्हाला ते यात्रा करायचे, त्यामुळे काही अनुचित प्रकार घडू नये. आपल्याकडे सगळीकडे ते एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट आहे, त्यामध्ये जर काही दुःखद घटना घडते तर तो एक जे सण उत्सवची भावना आहे त्याच्यात अडचण येते, तर तसा काही होऊ नये. आणि जसं आपल्याला बाय चान्स काही घटना घडते, आपण सगळ्याची ही मीटिंग बोलवण्याचे मुख्य उद्देश हीच आहे की जसं मोहरम कमिटीचे सदस्य आहे त्यांची जबाबदारी आहे की त्यांची मिरवणूकमध्ये कोण कोण लोक सहभागी होत आहे आणि ते कसे लोक सहभागी होत आहे. तसेच बाकी आपले शांतता कमिटीचे लोक आहे, पोलीस पाटील आहे, त्यांची पण जबाबदारी आहे की आपले जर गावामध्ये काही मिरवणूक चालू आहे आणि जर बाय चान्स त्याच्यात काही पण घटना घडते, कधी कधी घटना पर्सनल आहे की ठीक आहे दोन लोकांमध्ये आपसात भांडण झाला, काही काही पण कारणामध्ये भांडण झाला, पण ते मोठी घटना होऊ होऊ शकतात. तर आपण सगळे इथे आले तर ह्याच्या हेच उद्देश आहे की जर बाय चान्स अशी काही घटना घडली तर ते मोठी होऊ नये, ते मोठी होऊ नये. आणि आमच्यावरती विश्वास ठेवून की जर काही घटना घडलेली आहे तर पोलीस कायदेशीर कारवाई करणार आणि जे पण आरोपी आहे त्याच्या विरुद्ध प्रॉपर कारवाई होणार, हे आम हे जे विश्वास आहे ते लोकांमध्ये दाखवणार आणि काही पण घटना ते मोठी होऊन देणार नाही अशी आशा आहे. आमचे लोक ऑलमोस्ट राहणारच आहे सगळे गावामध्ये, आम्ही बनसाठी किंवा तुमच्या गावासाठी तुम्ही पण पुढे येणार अशी तुमच्याकडून सगळ्याकडून अपेक्षा आहे. आणि हे झाला जर भांडण झाला, पण त्याचे आधी पण आपण जर बघितलं की आपल्याकडे गावामध्ये आहे, आपले घरामध्ये आहे जे पंधरा ते पंचवीस वर्षांमधले जे मुले आहेत त्यांच्यावरती आपण थोडासा की कसा त्याच्यावरती लक्ष ठेवायचे, की लक्ष ठेवणं, त्यांना वेळोवेळी समजून सांगणं की काय चुकीचं आहे आणि काय ते आहे. आपण जर ऑब्झर्व केला असेल, ठीक आहे, जत एक खूप चांगला तालुका आहे, पण कुठे पण जर अशी काही घटना घडते, कम्युनल राईट वगैरे घटना घडते, तर हे सर्वात जास्त आरोपी जे आहे ते हे वर्ग जे वयोवर्ग आहे त्याच्यात असतात. तर आपण त्यांना समजून सांगणे की काही चुकीचं आहे आणि जर एक पण गुन्हा घडला तर त्याचे जे रिझल्ट आहे, त्या कन्सिक्वेन्सेस आहे ते किती वाईट होऊ शकतात.
त्यांना कधीही कुठे सरकारी नोकरी भेटणार नाही. त्यांना असं की पुढे काही घडू नये असे आमच्याकडून पण कारवाई चालू राहतात. तर एक घटनामध्ये पण जर त्यांचा सहभाग झाला तर त्याचे वाईट जे परिणाम परिणाम आहे ते पूर्ण आयुष्यभर त्यांना सहन करावं लागतात. तर तशी तुम्ही त्यांना समज.